पानाती पाता वेरमणी सिक्खापदं समाधियामी. याचा अर्थ असा होतो की मी जीवहिंसेपासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. म्हणजे मी कसल्याही प्रकारची हिंसा करणार नाही, शारीरिक असेल मानसिक असेल. आपल्याला हिंसा म्हणजे काय वाटतं की फक्त एखाद्याला मारणे किंवा त्याची हत्या करणे, पण हिंसा म्हणजे तसं नाही आहे. एखाद्याला आपण टोचून बोलतो आणि त्याचं मन दुखवतो, ती देखील एक प्रकारची मानसिक हिंसा होते. न बोलणं ही देखील एक प्रकारची हिंसा होते की तुम्हाला कोणीतरी काहीतरी विचारतंय आणि ते उत्तर त्यांना अपेक्षित आहे, पण तुम्ही ते उत्तरच देत नाहीये, है ना. तर त्याला आपण मेंटल टॉर्चर जसं म्हणतो, तर त्या प्रकारचं ते होतं. तर अशा प्रकारची कुठलीही हिंसा माझ्याकडून मी करणार नाही अशी मी प्रतिज्ञा घेतो, असा त्याचा अर्थ होतो. हे पाली भाषेमध्ये मी सुत्त म्हटलं, आत्ता जे म्हटलं ते, त्याचा अर्थ मराठीमध्ये असा होतो. दुसरं आपण शील घेतलं की आदिन्न दाना वेरमणी, म्हणजे मी चोरी करणार नाही, है ना. म्हणजे कुठलीही वस्तू जी माझी नाही आहे ती वस्तू मी न विचारता घेणार नाही, हा त्याचा अर्थ होतो. तिसरं घेतलं आपण अब्रह्मचर्य. आता मी अष्टशील घेतल्यामुळे अब्रह्मचर्य, परंतु तुमच्यासाठी तुम्ही कामेसु मिथ्याचारा. कामेसु मिथ्याचाराचा अर्थ असा होतो मी व्यभिचार करणार नाही, म्हणजे माझ्या पत्नीच्या व्यतिरिक्त मी कुठल्याही परस्त्रीबद्दल कामवासनेची भावना मी निर्माण होऊ देणार नाही. रॅदर झाली तर मी त्याच्यावरती नियंत्रण मिळवेल, कंट्रोल करेल, ठीक आहे. त्याच्यानंतर मुसावादा बेरमणी. मुसा म्हणजे खोटं बोलणार नाही, त्यामध्ये देखील चार शील आहेत. तर मुसावादाचा सरळ अर्थ होतो मी खोटं बोलणार नाही. पाचवं शील आहे सुरामिरय मज्ज पमाद ठाणा वेरमणी सिक्खापदं समाधियामी. याचा अर्थ असा होतो की मी कसल्याही प्रकारचं व्यसन जे आहे, मादक पदार्थांचं सेवन मी करणार नाही. का नाही करणार? कारण त्याच्यामुळे आपलं मन काय होतं, डिस्टर्ब होतं, त्याच्यावर आपलं नियंत्रण राहत नाही, बरोबर आहे. बघा तुम्ही दारू पिलेला व्यक्ती हा कसा चालतो, त्याला भानच नाही राहत की तो काय करतोय, कशा पद्धतीने चालतोय, हे त्याला काहीही कळत नाही. त्याच्यामुळं हे मादक पदार्थाचं सेवन करायचं नाही. पण सुरामिरय मज्ज पमाद ठाणाचा आणखी एक अर्थ असा होतो, कुठलीही वस्तू आपण प्रमाणापेक्षा जास्त घेत असू तर त्याचा परिणाम काय होतो, तो आसक्तीमध्ये जातो किंवा व्यसनामध्ये जातो. जसं काहींना चहाचं व्यसन असतं, बरोबर आहे. तर हे शील आपण घेतले, ठीक आहे. आता यांना काय म्हटलं जातं, यांना वारित शील म्हटलं जातं. वारित म्हणजे काय की आपण हे घेतले, आता मी हे करणार नाही, करणार नाही. मग हे करायचं नाही तर करायचं काय?
जर आपण हे करणार नाही तर मग काहीतरी दुसरं करावं लागेल ना त्याच्या अगेन्स्टमध्ये. तर मग ते काय करायचं, त्याला चारितशील म्हटलेलं आहे. मग चारितशीलचा अर्थ काय होतो की जसं पानाती पाता वेरमणी, हिंसा करणार नाही, तर मग मी काय करेल, मी मैत्री भावनेचा अभ्यास करेल, है ना. मी लोकांवरती मैत्री करेल, मी त्यांना त्यांच्या कल्याणाचा विचार करेल, ठीक आहे, हे आपण करणार. दुसरं शील आहे अदिन्नदाना. तर अदिन्नदानाचा अर्थ काय होतो की मी चोरी करणार नाही. मग मी चारितशिलामध्ये काय करेल की मी दान करेल, त्यांना आवश्यक आहे त्यांना हेल्प करेल. तिसरं शील दिलंय आपण की कामेसु मिथ्याचार बेरमणी, मी व्यभिचार करणार नाही. तर मग दुसरं काय करणार तुम्ही त्याच्या अगेन्स्टमध्ये चारितशीलमध्ये? तर तुम्ही काय करायला पाहिजे, तर तुम्ही शांत आणि संयमी जीवन जगलं पाहिजे, है ना. म्हणजे तुम्ही जे काही तुम्हाला मिळालेलं, जे काही तुमच्याजवळ आहे त्याचा तुम्ही स्वीकार केला पाहिजे, रॅदर दॅन इतरांची आसक्ती बाळगण्यापेक्षा, ठीक आहे. चौथं शील आहे मुसावादा वेरमणी सिक्कापदंग समाधी आम्ही. हे झालं वारित शील, खोटं बोलणार नाही, कटू बोलणार नाही, निंदा करणार नाही, है ना. मग चारित शिलामध्ये आपण काय करायचं, तर मी खरं बोलेल, सत्य बोलेल, मी निंदा नाही करणार. तर मी काय करणार, त्याच्या गुणांची अनुमोदन करेल, बरोबर आहे. टोचून नाही बोलणार. तर मी काय करेल, मी त्याला आल्हाददायक, म्हणजे त्याची चूक जरी असेल तर ती चूक अशा पद्धतीने समजावून सांगेल की ज्याच्यामुळे त्याला ते टोचल्यासारखं वाटणार नाही, त्याला त्याचं आनंदच होईल की अरे माझी चूक तर सांगितली पण खूप व्यवस्थितपणे मला समजावून सांगितलं. तर अशा पद्धतीने आपल्याला आपलं आचरण बदलायचं आहे, है ना. आणि पाचवं शील आहे मी सुरामिर मज्जपमाद ठाणा बेरमणी, तर मी व्यसन करणार आहे तर काय करेल, मी स्मृतीचा अभ्यास करेल, मी समाधीचा अभ्यास करेल, मी ध्यान साधनेच्या अभ्यासातून पुढे जाईल. तर अशा पद्धतीचे हे वारितशील आणि चारितशील आहेत. तर याचा अभ्यास आपण आता इथून पुढे जर का कंटिन्यू केला तर याचा फायदा ध्यानामध्ये होतो. म्हणजे एखाद्याचं ध्यान लागत नाही तर त्याचं कारण काय, बिल्डिंग आपल्याला बनवायची तर बिल्डिंग बनवताना काय करतो आपण,
पहिले बेस बनवणार.
आपण काय करतो, कुठलीही बिल्डिंग कन्स्ट्रक्शन करत असताना ते करण्याच्या आधी त्याचा जो पाया आहे, बेसमेंट जे आहे ते अतिशय मजबूत करतो आणि जेवढी मोठी बनवायची त्याच्यानुसार ते बेसमेंट बनवलं जातं. म्हणजे कधी कधी तर दहा दहा फूट खाली खोल बीम घ्यावे लागतात, बरोबर आहे ना. जर जमीन ही मुरमाड नसेल, ती म्हणजे मातीची असेल तर आणखी डीपमध्ये त्याला हे करावं लागतं, जावं लागतं आणि डीपमध्ये जाऊन तो बेस मजबूत करावा लागतो आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती बिल्डिंग उभी राहते. तसंच ध्यानाचं आहे, तसंच आपल्या जीवनाचं आहे. आपल्या जीवनाचा जो बेस आहे किंवा ध्यानाचा जो बेस आहे तो शिलांचा आहे.
म्हणून बुद्धांनी उपासकांना पाच शिलांचा अभ्यास दिला आणि भिक्खूंना दोनशे सत्तावीस विनयाचा आणि भिक्खुनींना तीनशे अकरा विनयांचा अभ्यास दिला. आणि त्या पद्धतीने जी लोक प्रॅक्टिस करतात त्यांची समाधीमध्ये त्यांना मदत होते आणि जे समाधी म्हणजे ध्यान साधनेमध्ये त्यांना मदत होते, त्यांचं ध्यान लागायला सुरुवात होते, त्यांना ध्यानामध्ये जे अनुभव यायला पाहिजे, जी प्रगती व्हायला पाहिजे ती प्रगती व्हायला सुरुवात होते. तर असं आहे. आणि जेव्हा तुम्ही समाधीमध्ये प्रॉपर पद्धतीने जाता, प्रॉपर तुम्ही ध्यानाच्या मेथडला तुम्ही सुरू करता, तर ॲटोमॅटिकली तुम्हाला तुमच्या प्रज्ञेचा विकास व्हायला सुरुवात होते. म्हणजे आपली प्रज्ञा जी आहे, wisdom जी आहे, ज्ञान ज्याला म्हणतो आपण, ते आपल्याला आतून प्राप्त व्हायला सुरुवात होते, है ना. म्हणजे तीन प्रकारे प्रज्ञेचा उगम होतो, ज्ञानाचा उगम होतो. कोणते तीन प्रकार? पहिला आहे की आपण ऐकून वाचून, याच्यामधून एक आपल्याला ज्ञान मिळतं, बरोबर आहे. म्हणजे आपण जे काही वाचतो किंवा ऐकतो ते जे ज्ञान आहे ते ज्ञान आपण घेतो आणि त्याच्यावरती आपण चिंतन करतो. ही दुसऱ्या प्रकारची प्रज्ञा. पहिली प्रज्ञा ऐकून वाचून, पाहणे ते पण त्याच्यामध्ये येतं, याच्यातून मिळणारं ज्ञान. हे मिळालेलं ज्ञान दुसऱ्या प्रज्ञेमध्ये शिफ्ट होतं, ते म्हणजे चिंतन. की लगेच त्याच्यावर ब्लाइंडली विश्वास न ठेवता आपण काय केलं, त्याच्यावर चिंतन केलं की खरंच हे असं आहे का, बरोबर आहे. मी हे जे वाचलं सुत्तामध्ये सांगितलं की पानाती पाता वेरमणी सिक्खापदं समाधी आहे, मी जीव हिंसा करणार नाही, मैत्री भावना करेल. मग खरंच ह्या शिलाचं पालन केलं, हे मी ऐकलं आता, बरोबर आहे, तुम्ही ऐकलं आता, पण याचा अनुभव घेतला का, काय फायदा होतो तो अनुभव नाही घेतला. मग अनुभव घेण्यासाठी तुम्ही आता चिंतन करणार की सरांनी आज सांगितलं होतं, मग याच्यावरती मी चिंतन केलं. चिंतन केल्यानंतर तुम्ही याची सात दिवस प्रॅक्टिस केली की तुम्ही सात दिवस कुठलीही हिंसा केली नाही, तुम्ही जागृत राहिले आणि सात दिवसामध्ये तुम्हाला हा अनुभव आला आणि तुम्ही मैत्री भावनेचाही अभ्यास केला, ज्यांना आवश्यक आहे त्यांना मदत केली, पूर्ण मनोभावे तुम्ही त्यांच्यासाठी मंगल कामना केली आणि तुम्हाला त्याचे results every day every second मिळायला लागले आणि सात दिवसामध्ये तुम्हाला काय झाला, अनुभव झाला. तर ही काय झाली, भावनामय प्रज्ञा. म्हणजे चिंतन केलं, चिंतन केल्यानंतर तुम्ही त्याचा अभ्यास केला, अभ्यास केला म्हणजे ध्यान केलं आणि ध्यानाच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही स्वतःच्या शरीरावरती अनुभव घेतला, तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये तुम्ही अनुभव घेतला, तर ही झाली रिअल wisdom जी तुमच्या अनुभवातून तुम्हाला प्राप्त झाली. ठीक आहे. म्हणजे तीन पद्धतीच्या ह्या ज्या प्रज्ञा आहेत ह्या आपल्याला भेटत असतात. तर आज आपण काय शिकलो, पाच शिलांना का पाऊल पालन करायचं, त्याचा काय फायदा होतो, त्याच्यानंतर शिलांचा अभ्यास केल्यामुळे समाधीमध्ये कसा आपल्याला बेनिफिट मिळतो आणि समाधीचा बेनिफिट जो आहे तो प्रज्ञेमध्ये आपल्याला कशी त्याची wisdom प्राप्त होते. तर ह्या तीन गोष्टी आपण आज बघितल्या. तर आता आपण ध्यानाला जाऊ आणि नंतर मग बाकीचं घेऊ. ठीक आहे.